खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांचा वाढदिवस धुमधडाक्यात साजरा करण्यासाठी udayanraje समर्थकांनी जोरदार तयारी केली आहे. आज रात्री 12 वाजता शिवतीर्थापासून गांधी मैदानापर्यंत udayanraje यांच्या प्रमुख उपस्थितीत रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. ही रॅली राजवाडा येथील गांधी मैदानावर आल्यानंतर प्रीतमदादा कळसकर मित्रसमूहाच्या वतीने केक कापून वाढदिवस साजरा करण्यात येणार आहे. प्रीतमदादा कळसकर मित्रसमूहाच्या वतीने याची जोरदार तयारी सुरू असून राजवाड्यावर भेटायचं महाराज येतायत म्हणत कार्यकर्त्यांना साद घालण्यात येत आहे.
शान आम्ही, अभिमान आम्ही, धुमशान आम्ही, लख लख तो आमच्या चेहऱ्यांनी हा माहोल सारा. बाकीचे सारे बाजूला भारे, आला रे आला राजा, तुझे रे साथ आम्ही.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.